ट्रेलरची सुरुवात होते रेस्टॉरंटमध्ये बसले आहेत दोघे एका टेबलवर आणि ती एकदम अशी मांजरासारखी बसलेली आहे, हा पुढं वाघासारखा बसलेला आहे. गिल्ट आहे तिच्या मनामध्ये. हा मात्र इकडच्या बाजूने बसला आहे, असा बसलेला आहे की ज्याला कुठलाही रिग्रेट वाटत नाही. आणि तो म्हणतो की तुझा हात दे माझ्या हातामध्ये, मी तुला काही करत नाहीये. ती त्याला म्हणते मला माहिती आहे की माझ्यामुळं तुझं मन दुखलेलं आहे. तेच ती इंग्लिशमध्ये सांगते की अमर I know की I because I mean heart you, असं काहीतरी इंग्लिशमध्ये म्हणते. मग तोही तिला म्हणतोय की एकच गोष्ट तू मराठीमध्ये आणि इंग्लिशमध्ये दोनदा दोनदा सांगणार आहेस का? आणि त्या सांगणार आहेस का ह्या ट्यूनमध्ये त्याच्या ज्या चेहऱ्यावरचे एक्सप्रेशन होते, त्याच्या ज्या त्याचे जे लिप्स ज्या प्रकारे होत होते ना, ते जबरदस्त ॲक्टिंग ॲक्टिंग म्हणतात याला, याला खरी ॲक्टिंग म्हणतात की तुमच्या चेहऱ्यावर हावभाव दिसले पाहिजे, ते असं नॅचरल वाटलं पाहिजे, तुमच्या त्या आतून आलं पाहिजे. एकदम उत्कृष्ट पद्धतीने काम केलेलं आहे. तर त्याच्या अपोजिट बसलेली आहे हृता दुर्गुळे, तिच्या चेहऱ्यावरचे जे एक्सप्रेशन आहेत, जी घाबरलेली आहे.